हो, फायनली आमची पोपटी कंप्लीट झालेली आहे. आता तसं बघायला गेलं तर खूप दिवसानंतर हा प्लॅन बनला. हां, हे बघाल पूर्ण पूर्ण रान आहे. So hi, good evening guys, welcome to back my YouTube channel. After long time I have to just upload this my video. This my uncle uncle making a like a chicken. आज आम्ही पोपटी बनवत आहोत. हे बघा, हे माझे अंकल आहेत.
पाणी पाणी
काय पाणी देऊ काय? आणि हे प सगळं इथे इक्विपमेंट आणलेलं आहे. तसं आम्ही बघायला गेलं तर एकूण सात आठ जणच आहोत घरातलेच. हे घ्या पाणी, पाणी घ्या. खूप दिवसानंतर हा व्हिडिओ मी अपलोड करतोय यूट्यूबवर.
पाणी व
पाणी होतो का? हे घ्या, हे घ्या, हे घ्या. साधारण तरी एक साडेतीन किलो साडेतीन किलो चिकन आहे. एक दोन डझन अंडी आहेत. बांबोडी बांबोडीचा पाला आणायला गेलेत. आणि हे बघा सगळं इथे इक्विपमेंट आहे. इथे दही आहे, परत सगळे चिकन मसाला, सेकंड एग्ज आहेत. सो अंकलने सगळं प्रिपेअर करत आहेत. आता फक्त
अंकल नाही राहत आहे.
आपला दादा आणि आमचे मोठे भाऊ
वा,
मिस्टर सुशांत रसाळ. खूप दिवसानंतर हा योगायोग आलाय.
हात लागला नाही तर म्हणजे आता चांगलं आहे.
हा आला का? टाकू का?
नको, बस बस.
हे घ्या, परत घ्या.
ए अभि,
आवी कसला फालतू फालतू लोकांना तुम्ही बोला. आवी गेला, आवी गेला तिकडे.
अरे तू चे हे काढलं नाही
काय पाहिजे, काय पाहिजे?
कलेजी.
कलेजी आहे कुठं?
मला हे समजत नाही, तो कलेजी पेटा कुठे आहे यातला?
कुठं आहे?
थांबा, त्याला सांग, त्याला फोन करा,
हा बघा, एक फक्त पेटा आहे, कलेजी कुठे आहे?
कुठं आहे? अरे हा एक पेटा टाकलाय, कलेजी दिसतच नाही.
हा बघा एक कलेजी कुठे आहे?
रांडेच्या लोक मेलच काय सांगणार.
अरे कलेजी दिली होती तिने.
त्याला फोन कर चिकन वाल्याला. त्याने बोलला मला तो कलेजी वेगळी टाकलं, पूर्ण पीस टाकलाय बोल.
आणि आमचे दोन्ही भाऊ मोठे दादा आमचे, त्याच्यामध्ये पहिलं तरी कृष्णाचं दही आहे, तो पहिला आम्ही दही टाकतो त्याच्यामध्ये, पूर्ण टाका
का सगळं अजून लागेल.
सगळं सगळं. हो,
नुसता त्याच्या नाचण्या नाचतो.
हा सेकंड आहे, हा सेकंड आहे डबा.
तुझा हात लागला ना तुझ.
हां, जरासं पाणी टाकूया का त्याच्यामध्ये?
ते नको, पाणी नको, पाणी नको.
जरासं. हा मग हे नको पाणी, हे नको पाणी, पाणी नको.
पाणी नाही टाकत आहे, पाणी
ते अद्रक
ठीक आहे, चालेल.
बिलकुल नाही.
आता आता बरोबर अंडी आहेत, अंडीच्या नंतर
कैची घे, कैची घे त्यांच्याकडनं,
थांब, मी सगळं फोडून टाकतो बघ.
हे सगळे ओके.
त्यांच्याकडनं कैची.
लिंब पण घ्यायला पाहिजे.
लिंबू फक्त बाजूला ठेवूया जरा. ओके, लिंबाची आपल्या आता सध्या तरी गरज नाही असं मला वाटतंय. दोन्ही पॅकेट आहे, दोन्ही पूर्ण डबे होते ते आम्ही दह्याचे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आता स्पायसी, आता जिंजर जिंजर टाकत होतो आतमध्ये. त्यानंतर चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे.
ओके, अद्रक लसूण पेस्ट.
बघा ते
अजून आमचा काही मडका काय आलाय नाही, मडका आहे नाही.
चला
आणि परत कुठला पाला, बांबोडीचा पाला अजून आलाय नाही.
हे जिंजर गार्लिक पेस्ट लागणारच नाही
आहेत ना त्या दोन अजून, बघा दोन आहेत.
हा ती नाहीत ना, हां जास्त पण ओव्हर होईल मग ती, असं मला वाटतंय.
एवढंस नाही पुरणार रे.
ते बरं तरी पण बघा, ती पूर्ण हे केली काय, उरली जराशी, ह्याला जरा पूर्ण पिळा.
हा
How was feel now? मस्त. तुम्हाला कसं वाटतंय? एकदम छान. वा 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 वा.
सगळी तयारी झालेली आहे फक्त आता तयारी झाली फक्त मडक्याची.
खड्डा बिड्डा का नाही आपण
ती लाकडं घे तू पहिली.
सो फायनली फायनली सगळं प्रिपरेशन फायनल सगळं प्रिपरेशन झालेलं आहे. ओके, कुठे आहे मडकं? मडकं कुठे आहे?
भाई हे मोठा उलट सगळ्यात. हे आमचे मोठे भाऊ.
हे घंटा चोच मा माझं स्वतःच माझं स्वतःच दोनशे रुपये. ओके, ही आमची मंडळी सगळी.
गाण मारली मग.
<laughs>
दम लागलाय झोली.
इकडे द्या, माझ्याकडे द्या फ्लॅश, इकडे द्या, वाटलं पाहिजे. इकडे बघाल पूर्ण पूर्ण रान आहे आणि आम्ही पूर्ण रानामध्ये आलेलो आहे.
वर बघ, वर बघ, वर बघ, वरती बघ ना भाई, वरती बघ ना भाई, वर ना जरा मान.
पोपटीची सगळी तयारी झालेली आहे. हा इकडे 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 बघा, हे आमचे मोठे भाऊ, हे अनिल रसाळ, अनिल यादव. अजून तरी अर्धा खड्डा म्हणजे अजून पायवर तरी खड्डा अजून आतमध्ये खदायचा आहे. जमीन भुसभुशीत वाटते पहिली, पण भुसभुशीत नाही आहे. बघायला तर खूप काही अजून काम करायचं आहे. मेन सगळं काम झालेलं आहे, अजून अर्धे काम राहिलेलं आहे पेंडिंग. हे आण लगेच पावडा आण.
करा तुझी करू
सगळी तयारी झालेली आहे. हां सगळे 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 अंडी
अरे अंडी बिंडी पण आहे काय हो आहे.
अरे लिंबू कापून लिंबू कापून आणता.
मिंडी आणलेत. हा भिंगोडीचा पहिला तुम्ही, हो पहिला तुम्ही हे टाकता की पावडा पहिला टाका ना,
नाही नाही नाही, भिंगुर्डीचा पायला
नाही नाही, लिंबूचा पाला.
पहिला भिंगोडी.
हा,
सगळ्या स्मेल हा देणार, भिंगुर्डीचा पाला देणार.
हां हो नाही, पहिला भिंगोडीच देणार.
लिंबू किती कापायचं? एक
लिंबू
दोन्ही कापा आणि त्याच्यावर पिळा, त्याच्यावर पिळा.
दोन्ही. आणि काय करायचं? बारीक
तेव्हा आता पिळताय,
मग
मेला मला अन्न नाही कोण द्यायचं.
चालेल काय?
घेणार तुला, घाबरू नको.
खाली काढून
तुम्ही बघा एक टेस्ट करा.
सगळं लावतोय.
नाही शेवटला शेवटला आपल्याला परतीला लागेल ना. टाकतो हाय अजून, हा बघ हाय
भिंगुर्टी लागेल ना रे. ए अरे भिंगुर्टी लागेल आपल्याला.
भरपूर बरं.
भिंगोडी आहे आपल्याकडे. ही काय एवढी आहे म्हणजे टाकायला लागेल एवढं.
पावटा एवढा नको, तुम्ही नंतर
हा जरासं घे जरा. हा
वर ठेवा रे,
नाचल्या नाचल्या
वरचा, हा वरती तो लागाय लागेलच ना.
काय टाकतोय? पावटा,
पावटा हा बघा,
पावटा टाकला, पावटा टाकला.
पावडा टाका,
थोडा टाका, थोडा टाका, बाकीचा वर टाका.
वर वर खाली करा. हा, पावडा टाका.
तो आता पसरवा आतमध्ये.
कोण हा नाही चाललंय
हा
चिकन घ्या इकडे खाली. थांब जरा, पे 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 त्याच्यावर कर बाबा.
घ्या ना तुम्ही, घ्या. हा द्या त्याला,
ते मटणात
घे इकडे.
होय आणि हो
चपला काढा रे, आता त्याचा रेस होईल आपल्याला.
ह्यांचा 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 कुंभीचा चालू आहे.
हो आणि बरं अजून काय?
काढल्या चपला.
मला नाही तुझं पाय पडतो तुझा आता बाई.
बरं माझ्या म्हातारीला त्रास देऊ नका.
अगं बाय नाही, आम्ही घरात
तर हे तुम्ही खाताय ना, तुम्हाला चिंपाडी घ्यायला लागेल ना काही.
सकाळी बघू आम्ही.
पप्पा इथं उभं राहा.
मग हे तुमच्याकडे,
बाब्या थोड्या वाड्याजवळ औषधा.
मग तुमच्याकडे एवढा वेळ होता मागापासून, मग तेव्हा का नाही आणा गेलेत?
काय
हेच ना आणा गेलेत
फावड फावड
माती पावडा तिकडे आणायच्या इकडे गेला काय भाई? काय तू तुमच्या लटक्याला भाई.
सावडाई खालच्या घरात.
आज मस्त की लिंबू लिंबू पिळेत आमचे मोठे हो बंटी भाई.
हा काय करतो हा आमचा आधी आहे.
पाहिजे ना काहीतरी मेमरी, भरपूर दिवसांचा व्हिडिओ बनवतोय जरा.
बस झाली की लिंब लय आंबट होईल
नाही ना लिंबू नको, हा एक ठेव तसंच.
ऐकलात काय?
तर नंतर शिव्या घालतील मरणाचे ते.
हे बघा इथे कपडे घेतले, कपडे घ्या.
बंटी हे करतोस का जरा?
थांब.
ते ह्याने
तुम्ही करताय?
हा काय
यांचा त्यांचा हात खराब आहे.
थांबा थांबा जरासं पाणी मारूया.
नाही, माझा हात आहे तेलाचाच आहे.
हां थांबा थांबा जरा जरा पाणी देतो आता. थांबा आता चप्पल काढलीत, इकडे द्या, इकडे या.
पाणी नको. अरे अरे या डाव्या हाताने काढली मग.
नाही नाही डावा नाही.
अरे देवा शपथ.
घरातला आहे तो, सगळे शिकलेला आहे, द्राक्ष नाही तो.
हां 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 टाका टाका आता करा.
हा सुभाष नाही येतो.
फायनली
पिसं मोठी ठेवली ते एक काम कर- बारीक केली, आता टाकले असते बारीक करून. इकडे इकडे वर दाखव.
हे आतमध्ये दबता जाऊ नका.
so finally Popati is completed. Like three three निंबू. अजून काय आहे आपल्याकडे? पावटा.
आणि त्या बाजूला सगळं पसरवलं नाही वाटतं साईडला.
हो, सगळीकडे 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 पसरवा.
भिंगुर्डी. हम्म.
पिंगोटी सगळीकडे पसरवली ना.
इकडे जा रे.
आणि फायनली आमची पोपटी बांधून झालेली आहे. बघा कसं एकदम सगळं आम्ही गावठीच, आम्ही बाकीचं काय असं बाहेरचं काही युजच केलं नाही.
थंड आहे बाबा. अरे कळशी भरले रे बाबू.
सो तुम्हाला कसं वाटतंय सगळं करून मारताय?
हा, तुमचं तोंड नको बघायला.
सो आणि फायनली आमची सगळी पोपटी जी होती रेडी सगळी झालेली आहे. बघा पूर्ण एकदम साडेपाच किलोचं मडकं आहे. साडेपाच किलोच्या मडक्यामध्ये तीन किलो चिकन, दोन डझन अंडी, पावटा एक किलो, आणखीन परत भांबोड्याचा पाला दोन किलो.
साहेबांना कपडो, साहेबांना घे येतो. साहेब तुम्हाला काय चुकतं ह्याच्यात नाही.
साहेब साहेब तर आहेत, साहेबचा व्हिडिओ. तुम्हाला काय वाटतं आजच्या पार्टीबद्दल? खूप वर्षानंतर ही पार्टी झाली.
आज आम्हाला असं वाटतंय की माझ्या आजोळ्यातला माझा नातू बाळू रसाळ हे खरोखर गावी आले.
हां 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 फायनली आमचं सगळं तयार झालेलं आहे.
आज आमची मांस पार्टी
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. ते साईज बघ त्याच्यात खट
हां चला चला, या या या
हा
कसं खटकलं.
या या हां या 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 या.
अनिल यादव आता ते पुढे घेऊन चाललेले आहेत.
सो फायनली झालेली आहे सगळी रेडी, तयारी सगळी झालेली आहे. आणि आम्ही आता चाललोय आणि एकदम फास्ट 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 फास्ट, सावकाश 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 सावकाश, जरा सावकाश, यस, सावकाश सावकाश सावकाश. आणि रस्ता बघाल तुम्ही पूर्ण जंगलामध्ये आहे सगळे, इकडे तिकडे बघाल पूर्ण जंगल जंगल आहे. सगळे आपले भाऊबंद सगळे रेडी सगळे चाललेले आहे. एकदम खालचा बॅकग्राऊंड बनवायचा प्रयत्न चालू आहे.
खाली लाकडं नाही टाकायला नको.
बंद करवाड. अरे अंगात नाही आता
होते. हे हे धर.
सगळं बघायला मडकं पूर्ण अंडरग्राऊंड आहे बरोबर, तरी पण बघायला गेलं तर एक तीस तीस सेंटीमीटर आहे.
आणि
त्याच्यानंतर हा बघा हा गावचा सगळा चारा आहे आणि तिकडे लाकडं सगळी तोडली जाते. सगळ्या सगळ्या जो आमचा ग्राउंड फ्लोअर आहे पूर्ण ग्राउंड फ्लोअर एकदम क्लिअरन्स एकदम सगळं योग्य झालेलं आहे. मंडळी पण बसले, टिकाव आणि पावडर साईडला ठेवलंय. तिकडनं मंडळी आपली आपली लाकडे घेऊन येते.
हा किती?
त्याच्यावर त्याच्यावर नको, त्याच्यावर नको, साईडला साईडला त्याच्यावर लागणारच आहे, वरतून सगळं लागणार आहे.
अरे हे वरण पण लागेल ना रे.
बाजूने एक गेला आता इकडे खाली आहे.
सध्या सध्या ऑल रेडी झालेलं सगळं. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये सामग्री बघायला तर फाईव्ह किलोची सगळी सामग्री आहे त्याच्यामध्ये बघायला गेलं.
ते आवे चल हे हा आपण सगळी लाकडं घेऊन येऊ.
त्यानंतर हव्या जरा लाकडे घेऊन ये. So how was a feel now? तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त, छान वाटतंय.
ओके सर. हां हा बघाल मंडळी, मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवला होता हा मडका किती मोठा होता आणि आता जर बघायला गेलं तर एकदम छोटा दिसतोय. सो
हुकुम
सगळीकडनं लाव कोणती, सगळीकडून लाव.
चला, हुकुम हुकुम.
पेटवत जाय थांब, हे नको, हे पेंटा नको, ह्यो भांगऱ्या लुगायचा ठालला. अरे तिका आग लावायची तुला शेतात, कसा तो चाललाय. हम्म घाल घाडगे दादा. हा रेटा रेटा. हम्म हा तिकडनं डावीकडनं उजवीकडून राहिलं.
नाही मधी राहिलाय म्हणजे घे, लाव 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 लावा लगेच.
काय?
अरे अरे भाऊ, तू ठेव, नंतरला पाहिजे हे लक्षात ठेव.
हे चल टाक डायरेक्ट असा वरनं पीस कर आता.
हा वड खाली, हा वड, हे वरती हे, हा बस.
पण मला वाटतं लाकडं ना पेट.
हो फायनली आमची पोपटी कंप्लीट झालेली आहे. आता आम्ही निकारे विकारे जरा साईडला घेतोय. हे बघाल खूप लाकडं होती पहिली, बिफोर आणि आफ्टर तुम्ही बघाल कसा व्ह्यूज आहे तो आता.
अडीच तास तुम्ही पोपटी ठेवता?
हे आमचे मोठे भाऊ सगळे, आमचे भाऊ भाऊ बंधकी सगळे इकडे आलेले आहे.
अडीच तास झाले. तुम्ही मला जर नाही बनलं ना तर मला सांगा फक्त.
सध्या मी सध्या मी व्हिडिओ लाईव्ह क्लिक करत आहे, त्यामुळे काय असेल ते शब्द तुमचे ठेवा. हा काढायचं ना आता, आता आता बघूया आता आणा.
अरे हात गेला पाहिजे खाली.
ठीक आहे थांब जरा पाच मिनिटं थांब राहू दे.
फोटो काढ माझा.
पाच पाच मिनिटं थांबूया, ठीक आहे चालेल.
अरे आता एक फोटो काढ माझा.
फोटो बिटो काढले तुमचे, व्हिडिओ व्हिडिओ बनवले सगळे, सगळे बनवलंय आपल्या मस्त की.
पोपटी पोपटी
साईडला जरा मराठी गाणी लागले, चिल बिल मारतायत, पडसान बिरसान सगळं चालू आहे सगळं.
आता सगळे आता सगळे ते सगळे सगळ्यांचा धप्पा होईल हा काय काय.
हा
बंडी वर ना तिकडे.
काय राहू दे.
निकारे
आणि ह्या पार्टीमध्ये तसं बघायला गेलं तर यंग पण आहेत, काही ओल्डर्स पण आहेत, सगळे मिड एज मधले आहेत सगळे.
फावडं कुठे गेलं? फावडं ते समाजा फावडं.
असं इथे कोणताही आमचा भेदभाव नाही या पार्टीमध्ये.
अरे म्हातारे आहेत म्हणा.
तेवढं मडकं माझं
असे आमचे एक आहे पूर्ण. तसं बघायला गेलं तर खूप दिवसानंतर हा प्लॅन बनला. हा
ते सगळं काय तू निकारे सगळी तुझा
करू नको बा.
<laughs>
डोंगराला तरी जमल, पण मडकं तेवढं माझं.
आणि फायनली आता सगळं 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 झालेलं आहे.
मागं
बघाल पूर्ण मडकं पूर्ण ब्लॅक झालेलं आहे. आता सगळी माती बिती निकारी विकारी आम्ही साईडला घेतोय.
खरं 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 मला बघू नारळ राग तुझं नाव कोणी शिकवलं इथे सांग.
आता फक्त इकडनं इकडनं एकदा फक्त जरा जरासं इकडनं.
ए आबा घाईत मारता घाईत आबा.
<laughs> ए भाई प्लॅन मोठा चालू आहे हा.
हा मडक्या लावतोय आबा. आबा लावलं
लावला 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 लावला. फायनली आता सगळं निकारी विकारी आम्ही साईडला गेलेत.
आणि दा मी तुम्हाला सांगतो खाल्ला गाठ नाही निघाले.
आता बघाल आता फायनल आमची ए काठी दे ना, ए मंगे, अरे काठी दे, काठी काठी दे.
काठी दे ना, काठी दे ना, ए पोरा. करतो साला. खाली काय झालं नाही.
सगळे जरा गडबडी चालू आहे, कारण का माहिती आहे काय, कारण ती आता काढायची आहे. निकारे पण खूप आहेत खाली, लाकडं बिकडं. आई हे लाकडू काढलं पाहिजे मेन. हे लाकडू बघा अडकलंय.
हो तुम्ही जरा टेन्शन घेऊ नका.
<laughs> टेन्शन टेन्शन नाही घेत <laughs>
पडला असता लाकडं.
हे माती काढा सगळी.
आता पूर्ण बघाल ना तर तिथे बघाल.
आणि ते मडकं तर मला बघू दे, इकडे दाखवा ना. ही भूत. अरे बंटी तुझा पण मोबाईल दाखव ना.
सो आता आम्ही फायनल स्टेपवर आहोत. बघायला गेलं तर निकारे पण काढलेत, माती पण आम्ही साईडची काढतोय. खूप गरम पण वाटतं आणि थंडी पण आहे इकडे गावाला तसं बघायला गेलं तर. आणि पूर्ण जो सर्कल आहे ना ते बघा, लाकडं मात्र खालची
पक्का आहे.
आणि दा तुम्ही उचला, मी तुम्हाला सांगतो बघा, हे ह्याची गाठ नाही सुटले असं एका फटक्यात हे करा, एका फटक्यात.
जळत नाही, काट नाही सुटले, डायरेक्ट फक्त तुम्हाला करायला लागेल. हा डायरेक्ट
विषय नाही रे सोन्या. ए
अजून अजून
डायरेक्ट.
थांब रे.
थांब थांब थांब.
आणि तुला नाही कळलं अजून. अजून पलटी करताना इथं टेकणार आहे. माती काढ, माती काढायला लागणार.
हा इथे इथे.
थोडं अजून साईडला कर.
बाई काय
शुद्ध हरपलेच नाही त्यांना
अजून साईडला कर,
हा
माहिती आहे बरोबर.
अजून साईडला कर रे. एक
हा काढा.
हा माती करा.
मडक्या एवढी जागा बनव बाजूला, तरच ते पलटी होणार.
हा हा भाई हे पाठी घ्यायला पाहिजे. हा बाय हा
थांब रे, थांब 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 थांब.
अरे एक नंबर बघितला काय बंटी?
हम्म
हे मातीत पडलं तरी चालेल.
हा
अरे तो ठेवा रे.
ही परत आहे ना हो आपला अनिल
कुठल्या साईडला करशील आणि?
खाली खाली.
झालं ना.
फायनली बोलो.
शाबास, बस बस, राहू दे राहू दे राहू दे.
मी काय म्हणतो, गाठ सुटणार नाही ती.
एक नंबर काम.
ती गाठ सुटणार नाही.
बाई कसलाय बाई बाई गाठी बाई गाठी बिटी कसल्या मारल्या एक पण नाही
हे नाही, हे टॉप काढलं होतं ना त्याच्यामुळं.
कडक कडक, हे फोटो घे, फोटो घे.
बाई. हे बघा आणि हे बघायला तर पूर्ण बघा पूर्ण एवढी आग लागून पण एवढं ओम लागून पण इथे काहीच जळलेलं नाही तरी पण. ओके स्मेल एकदम बघाल. ओ smell smell what
श्वास श्वास.
ए पडशील त्याच्यात चाल्या मागे.
what a smell. So ready for it.
त्या नानाचा जरा घे युट्यूब मध्ये photo.
So okay, so everybody is drinking. Okay, so do not disturb this uh, time because already it's uh,
हा फोटो घे त्याचा.
ए अन्या
all all
हा
कुठे गेला तो?
everybody is enjoy this this
हो,
ए अन्या,
place.
कुठे गेले ते?
ए Anya, अरे हिला निकारे लावू काय साईडला जरा?
So like that, where, where is where is gone this Anil Yadav? Where is gone this Anil Yadav?
नको नको, ऐका मामा, आता ही गरम गरम आहे तेव्हा डायरेक्ट टाकूया.
No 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 no, already has been finish. हा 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 सही आहे सही आहे सही आहे.
नाही नाही नाही, टाकू नका, पहिलं चेक करा. ए
सगळेजण फोटो बिटो काढतात.
गरम लागलं तर आता पलटी झाली.
अरे बाबा, हे पहिलं चेक करा.
मग काय डायरेक्ट उचलून त्याच्यावर.
ते करायची काही गरज नाही.
कसं वाटतंय?
हे अंड जळलं बघ, हे ना सांगून ऐकत नव्हते ना.
जक्का जक्का जक्का.
सा बसा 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 बाई. हा कसं वाटतंय?
हे तर दळायला चांगलं असतं.
सो फायनली आमची पोपटी झालेली आहे.
कांदा पण टाकला असता ना. ए
हे फुटलेलं होतं अंड.
हा मस्त आहे की
जाऊन दे ना ते, कांदा पण टाकला असता ना
हा
चिकन
एक नंबर.
मजा आली असती.
चिकन कांदा पाहिजे. कांदा जरासा मागताय का चिकन?
देऊ का?
हा जरासा एक कांदा जरासा फोडलेला.
ए, आणि अरे मीठ नाही.
हा मस्त आहे की.
बटाट्यात तर मजा आली असती अजून.
हे मीठ टाका ना ह्याच्यावर,
हा
म्हणजे मीठ टाक जरा.
वरनं मीठ टाका ना.
बोलवलं नाही नाही, शेजवान चटणी आणली असती ना,
हम्म.
पण वसंतभाई देत नाही.
मजा आली, गेम झाला.
वसंतभाई एकदा ते दुकान बंद केलं नाकले आपण.
अरे जाऊ नका लोकांना त्याच्या.
नको, असे पण मजा होत आणि पूर्ण.
म्हणजे व्यवस्थित आहे ना?
हो, नेक्स्ट टाइम चांगली बनवू ना अजून.
हम्म
रिअली
कुठे कुठे मीठ लागतंय मग?
फर्स्ट टाइम असा आम्ही हा प्लॅन बनवला असेल पण सक्सेसफुल झाला.
काय म्हणता, कुठली अंडी पण करपली.
पण रिअली
ए भाई,
माझा पण फोटो काढ.
जी टेस्ट आहे आणि परत अंडी रिअली ब्युटिफुल,
जकास जकास.
एक नंबर.
एक नंबर बरोबर. आणि आजची पोपटी पण शॉर्टमध्ये होती.
गावठी अंडी पाहिजे होते ना याच्यात, हा का?
हा पण.
नाही नाही.